घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बा आपण एक वनस्पतीकडे आलेलो आहेत. आधी ह्या वनस्पतीची ओळख करून घ्या. हे बघा, अशा शेंगा आहेत त्या, हे कवळ्या शेंगा आहेत आणि कवळ्या शेंगा अशा अशा राहतात. ह्याची वाळलेली शेंग गेल्या वर्षीची जुनी हे असे हे शेंगा झाल्या. हे शेंगामध्ये एक बी निघतं आणि ह्याचा पाला तुम्हाला दाखवतो. ही पाला बघा असा आहे. पाला एक असा विशेष प्रकारचा असतो आपल्या दिलच्या आकाराचा. तर ह्या दिलच्या आकाराचा, हृदयाच्या आकाराचा सारखा पाला असतो. तर वनस्पतीची पहिचान म्हणजे आणि ओळख त्याचा पाला असा आहे. तर हृदयाचे काही जरी आजार असले, हृदयाचे आजारामुळं आपल्याला हे जे उपयोग करून घ्यायचा आहे. हृदयाचा कुठला जरी आजार असला तर हृदयाचा कुठला आजार होतो बाबा, एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो, श्वास बंद पडतो आणि त्याला हार्ट अटॅक म्हणतात. मग एकाएकी श्वास बंद पडला की माणसाला सुरुवातीला घाम येतो आणि घाम आल्यानंतर त्याचा प्राण जायला घाम येतो. ते हार्ट अटॅक म्हणजे ते रोहिणी नावाच्या दोन नाकाच्या दोन नलिका आहेत, त्या नलिकाचा श्वास नीट चालत नाही, त्याच्यामुळे ते हार्ट अटॅक येतो. तर ही हे दिलच्या आकाराचं हे जे असे पान आहेत, ह्या ह्याचा वनस्पतीचा आपल्याला वापर करायचा आहे त्याच्यासाठी. तर ह्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, तर शरीरामध्ये कुठल्या जरी नसा बंद झालेल्या असल्या, नसा जाम झालेल्या असल्या, तर नसा चालू करण्यासाठी, नसा नसामध्ये रक्त पांगविण्यासाठी आणि श्वास एकदम चांगल्या चालविण्यासाठी ह्या वनस्पतीचा आपल्याला वापर करायचा आहे माऊली. तर आपल्याला मरणाच्या दारातून सध्या ही वनस्पती आपल्याला बाहेर काढते, एवढी मौल्यवान ह्या वनस्पतीचे काम आहेत. तर काय काय कसे पहिलं औषध सांगतो तुम्हाला. आता जर एखाद्याला वाटलं आपल्याला हा हार्ट अटॅक येईल, हृदयाचे काय आजार आहेत, श्वासाचे काय आजार आहेत, तर ह्याचा मुठभर पाला, तर ह्याचं नाव आधी ओळखून घ्यायला. काही ठिकाणी आपटा म्हणतात आणि काही ठिकाणी कांचन म्हणतात. हिंदीमधून कांचन म्हणतात आणि मराठीमधून ह्याला आपटा म्हणतात. तर ह्याचा हृदयासाठी आता हार्ट हार्ट अटॅक येऊ नये, झटका येऊ नये, तर त्यासाठी आपल्याला कसा वापर करायचा ह्याचा, तर ह्याचा मुठभर पाला आणि पारिजातिकचे एक वनस्पती आहे त्याचा एक मुठभर चार पानं, पारिजातिकचे चार पानं आणि ह्याचा थोडा मुठभर पाला घेऊन तुम्हाला दोन कप पानामध्ये तुम्हाला ह्याचा काढा करून घ्यायचा आहे. तर काढा करून जर घेतला आहे तुम्ही तर एकदम चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. तर काढा कसा करायचा ते बी सांगतो तुम्हाला. तर काढ्याला काय करायचं, ह्याचे मुठभर पानं घेतले, मुठभर पानं घेऊन चार पानं आपल्याला ह्याचे टाकायचे, तर पारिजातिकचे पारिजातिकचे चार पानं टाकायचे आणि चार गिलास पाणी टाकायचं आणि आटून आटून एक गिलास राहिला, एक गिलास राहिल्यानंतर त्याच्यात चवीप्रमाणे खडी साखर टाकली तर टाका का नका टाकू. एकदम आपल्याला जर वाटलं झटका फिटका येईल, अगर हृदयाचे काही आजार आहेत, तर ही एकटी वनस्पती तुम्हाला जर काढा करून घेतला काही दिवस तर एकदम चांगल्या प्रकारे काम करते. आणि काही शरीरामध्ये काही नसा बंद पडतात, ब्लॉकेज म्हणते त्याला, की शिरा बंद पडल्यात. आणि शिरा बंद पडल्यामुळं की माणसाला दुखतं तिथं, सायटिका म्हणतात काही ठिकाणी, कमराच्या गॅपमध्ये, कमराच्या, गुडघ्याच्या, हाताच्या अशा ठिकाणी बंद पडत्या शिरा. शिरा बंद पडल्यानंतर ह्याचा जरी काढा तुम्ही घेतला काही दिवस ह्या वनस्पतीचा आणि पारिजातिकचे दोन पानं तीन पानं टाकून तुमच्या शरीरातल्या बहात्तर हजार नसा नीट व्हायला मग एकदम एकदम कार्य चांगले करायला मदत होतात. बहात्तर हजार नसा एक ते दोन ते तीन दिवसामध्ये तुमचे एकदम चांगल्या प्रकारे काम करून तुम्हाला एकदम सुख लागणार आहे की त्याचा रोग सायटिका जायला मदत होणार आहे. दुसरा ह्याचा उपयोग, ह्याचा जे ह्या शेंगामध्ये एक बी निघतं, ह्या बियाचं चूर्ण जर तुम्ही सोनामुखी, दुसरी एक वनस्पती भेटते सोनामुखी चूर्ण, आणि ही जर तुम्ही मिक्स करून खाताय तर तुमचा कसला जरी मुतखडा असला तर मुतखडा जायला मदत होते. सोनामुखी, शतावरी आणि ह्या आपट्याच्या बियाचं चूर्ण, तर ह्याला शेंगा भरपूर लागतात. शेंगा लागते त्या टायमाला जर तुम्ही आणून ठेवले तुम्हाला ह्याच्यातला चांगल्या प्रकारे गुण येणार आहे. तर ही अशा ही शेंगा आहे त्याच्या वाळलेल्या, असं मध्ये बघा आवाज येतो खळखळ खळखळ बिया आहेत मध्ये. तर कसला जरी मुतखडा असला, तुमचा मुतखडा निघत नसला तर ही एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. समजा शिरा कुठे रक्तवाहिन्या बंद पडल्यात, डॉक्टरनं सांगितले रक्तवाहिन्या काम करत नाही, रक्त घट्ट झालं आहे, रक्त पातळ नाही, तरी तुम्ही ह्या झाडाचा नुसता जरी काढा करून जरी घेतला तर तुम्हाला रक्त पातळ व्हायला मदत होणार आहे माऊली. ही नुसत्या झाडाचा, आपट्याच्या झाडाचा पालायचा काढा आणि पारिजातिकचे चार पानं जर टाकून तुम्ही असं काही दिवस घेताय ते चौदा ते पंधरा दिवसात तुम्ही सगळं शरीर एकदम सॉफ्ट चालणार आहे. कुठं एकदम दर्द राहणार नाही, कुठं दुखणं राहणार नाही, कुठं शिरा शिरातलं दुखणं राहणार नाही, एकदम चांगल्या प्रकारे काम करणार. हे बघा, ही वनस्पती अशी बघून घ्या, हे आपटा म्हणतात आमच्या इकडं, काही ठिकाणी कांचन म्हणतात. आता ही फुलं शेंगा आहेत म्हणून मला व्हिडिओ काढा. हे असे बघा शेंगा आहेत त्याच्या, भरपूर शेंगा लागलेल्या. इथं एक झाड घुसले आपल्याला. आणि हृदय हृदयाचे काही जरी आजार असले तरी हृदयाचे आजार, रक्ताचे काही शिरा बंद पडलेल्या, ब्लॉकेज, हे सगळ्या गोष्टीवर ही एक वनस्पती काम करते चांगली. आणि मुतखड्यासाठी जर तुम्ही ह्याचा जरी शेंगा नाही भेटल्या, थोडं सालीचं चूर्ण आणि पानाचं चूर्णाचा जरी काढा घेतला तरी चांगल्या प्रकारे काम करतं. आणि ही दसऱ्याच्या टायमाला ही सोनं घ्या सोनं म्हणून ही वाटायची पद्धत आहे. सोनं घ्या सोनं म्हणून असे हृदयाच्या आकारासारखे आहेत म्हणून ह्याला सोनं म्हणून इकून एकाला देऊन आपलं भेट घेते. तर ही सोनं घ्या सोनं म्हणते, ही बी दसऱ्याच्या टायमाला ही वनस्पती आहे. रामकृष्ण हरी. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.